नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या 10 महानगरपालिका, 11 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत येणाऱ्या 118 पंचायत समित्यांच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. मतदान अधिकारी आणि कर्मचारी यांना मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं असून ते संबंधित मतदान केंद्रांवर नेलं जात आहे. मतदान सुरळीत व्हावं तसंच या काळात कायदा आणि सुव्यवस्था चोख राहावी या दृष्टीनं पोलीस यंत्रणेनं आवश्यक ते सर्व उपाय योजले आहेत. उद्या निवडणूक होत असलेल्या महानगरपालिकांपैकी मुंबई वगळता अन्य 9 महानगरपालिकांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धती लागू झाल्यानं मतदान यंत्रांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. पांढरा, गुलाबी, पिवळा, निळा अशा 4 रंगांमध्ये उमेदवारांची नावं देण्यात आली आहेत. या नवीन यंत्रांद्वारे कसं मतदान करावं याची माहिती मतदान केंद्रांवर दिली जाईल असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं. ठाणे आणि उल्हासनगर महापालिकांसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. ठाण्यात 131 जागांसाठी 805 उमेदवार रिंगणात असून सुमारे 12,29,000 मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. मतदानासाठी 1704 मतदान केंद्रांवर 10,500 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. उल्हासनगरमध्ये 78 जागांसाठी 482 उमेदवार रिंगणात असून 543 मतदान केंद्रांमध्ये सुमारे 4 लाख मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. ठाण्यात 18 तर उल्हासनगरमध्ये 6 ड्रोनच्या माध्यमातून मतदान प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या 50 जागा तसंच पंचायत समितीच्या 100 गणांसाठी उद्या 838 केंद्रांवर होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. नाशिक महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तयारी पूर्ण झाली आहे. या निवडणुकीसाठी वाढीव सुमारे 4,500 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. उद्या होणाऱ्या 10 महापालिकांच्या 1268 जागांच्या निवडणुकांसाठी 9208 उमेदवार आपलं नशीब अजमावत आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी आज मुंबईत दिली. मतदानासाठी 1.5 लाख अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे. मुंबईतल्या 227 जागांसाठी 2275 उमेदवारांचं भवितव्य 92 लाख मतदार ठरवणार आहेत. यासाठी 7304 मतदान केंद्रांवर 45,000 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत, असं सहारिया यांनी सांगितलं.
राज्यात महापालिकांबरोबरच 11 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांच्या निवडणुकाही उद्या होत आहेत. राज्यात आचारसंहिता भंगाचे एकूण 240 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 217 महापालिका क्षेत्रांमधले आहेत. निवडणूक काळात राज्यात 4 कोटी रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला असून 291 लोकांना तडीपार करण्यात आलं आहे. राज्यात 200हून अधिक अवैध शस्त्र जप्त करण्यात आली असल्याची माहिती सहारिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यासाठी प्रचाराचा जोर वाढला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उरई इथं प्रचारसभा घेऊन समाजवादी पक्षासह बसपा आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. सपा, बसपा आणि काँग्रेस या एकाच नाण्याच्या बाजू आहेत असा टोला त्यांनी यावेळी लगावला. सपा बसपा सरकारच्या काळात बुंदेलखंडचा विकास खुंटला असा आरोप मोदींनी या प्रचारसभेत केला. एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले हे पक्ष विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात मात्र एकत्र आले असं ते म्हणाले. भाजपा सत्तेत आली तर स्वतंत्र बुंदेलखंड विकास मंडळ तयार करण्यात येईल असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. बसपा प्रमुख मायावती, मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनीही प्रचारसभांचा धडाका लावला आहे. उत्तर प्रदेशात चौथ्या टप्प्यासाठी येत्या 23 तारखेला मतदान होणार आहे. काल तिसऱ्या टप्प्यात 69 जागांसाठी 61% मतदान झालं. पायाभूत सुविधा, गृहनिर्माण आणि रोजगार या तीन मुद्द्यांना प्राधान्य द्यायचं केंद्र सरकारचं धोरण आहे असं केंद्रीय ग्रामविकास आणि पंचायती राज मंत्री नरेंद्रसिंह तोमर यांनी स्पष्ट केलं. ते आज मुंबईत भारतीय औद्योगिक महासंघाच्या बैठकीत बोलत होते. येत्या 2019 सालापर्यंत देशातली सुमारे 2 लाख गावखेडी डिजिटली जोडण्याचं उद्दिष्ट गाठलं जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मनरेगा अंतर्गत 95% कामगारांना त्यांचं वेतन थेट बँक खात्यात जमा केलं जाईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन अधिक सक्षमपणे करून त्याद्वारे महसूल उभा करण्याचा मानसही त्यांनी बोलून दाखवला. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी म्हटलं आहे. लोकप्रतिनिधींनी पारदर्शक, संपर्कक्षम आणि जबाबदारीनं वागण्यात या विश्वासाचा उगम आहे असं त्या म्हणाल्या. इंदूर इथं आयोजित दक्षिण आशियाई देशांमधील संसद सभागृह अध्यक्षांच्या संमेलनाच्या समारोपाच्या वेळी त्या बोलत होत्या. कायदे तयार करणं, अर्थसंकल्प मंजूर करणं, प्रशासकीय कामांवर लक्ष ठेवणं याबरोबरच विकास प्रक्रियेत संसदेचं एक महत्त्वाचं स्थान असल्याचं त्या म्हणाल्या. या संमेलनामुळे दक्षिण आशियाई प्रांताच्या प्रगतीच्या दृष्टीनं अनेक सूचना समोर आल्या असून संबंधित राष्ट्रांबरोबर आपले संबंध अधिक दृढ झाल्याचं महाजन यांनी यावेळी नमूद केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.